अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या पिकांचं तात्काळ पंचनामे करा, आमदार राजेश टोपे यांचं वक्तव्य. घनसावंगी, जालना जिल्ह्यातील घनसावंगीमध्ये तसेच अंबड, परतूर व मंठा या तालुक्यात 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांच्या शेतपिकाचं प्रचंड नुकसान झालंय. खरीप पिकांमध्ये सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, बाजरी या पिकांचं, फळबागांचं झालेल्या नुकसानीचं शासनाच्या वतीने तात्काळ पंचनामे करण्याची मागणी माजी मंत्री आमदार राजेश टोपे यांनी केली आहे. बाळासाहेब ढेरे, TV 1 News, Ghansawangi.
नमस्कार. मी एवढ्या रात्री व्हिडिओ करून पाठवण्याचं कारणच एक आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये मंठा, परतूर, घनसावंगी, जालना या भागामध्ये अतिशय मोठी अतिवृष्टी झालेली आहे आणि 100-125 mmच्या वर पाऊस एका दिवसात त्या ठिकाणी आज दुपारपासून झालेला आहे आणि त्यामुळे एकंदरच अतिशय मोठी हानी आमच्या सर्व शेतकरी बांधवांची या ठिकाणी झालेली आहे. जी मी माहिती घेतली तहसीलदारांकडून, कार्यकर्त्यांकडून, कलेक्टर साहेबांकडून आणि कडा विभागाच्या अधिकाऱ्यांकडून, तर यावरून एकच मला सांगावंसं वाटतं की सगळे ओढे नाले सर्व तुडुंब भरून वाहत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं नुकसान म्हणजे सोयाबीन पिकाचं झालंय, कारण सोयाबीन पिकाच्या प्रत्येक शेतामध्ये वरून पाणी आहे आणि त्यामुळं अगदी हातातोंडाचा आलेला घास शेतकऱ्यांचा या अतिवृष्टीमुळे जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कापसाची तीच परिस्थिती आहे आणि त्यामुळे खूप सुंदर पिकं यावेळी निसर्गाच्या वेळेवरच्या पावसामुळे आलेली होती. ही हातातोंडाचा घास जाण्याच्या संदर्भातला विषय होतोय आणि त्यामुळे मी कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे की आपण SDOला आणि तहसीलदारांना तलाठ्यांच्या माध्यमातून ग्रामसेवकांपर्यंत सगळ्यांपर्यंत ताबडतोबीनं पंचनामे उद्याच्या उद्या करावेत अशी मी त्यांना विनंती केलेली आहे, सूचना पण दिलेली आहे. त्याचबरोबर माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की विमा काढलेला असतो, त्यामुळे विम्याच्या संदर्भाने तुम्ही प्रत्येक जणांनी गावागावात तुमच्या सोयाबीनचे आणि कापसाचे फोटोज काढा की त्याच्यावरून किती पाणी येतं, हे फोटोज पण काढा आणि क्लेम्स दाखल करण्यासाठी गावांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ते जे काही नोंदणी करावी लागते ती नोंदणी करण्याच्या संदर्भाने ताबडतोबीनं कारवाई करा. तर हा एक महत्त्वाचा विषय आहे जेणेकरून आपल्याला विमा मिळवला पाहिजे. नंबर 3, आज पिकांचं नुकसान मला दुसरं महत्त्वाचं आहे की ज्या ज्या आपले जनावरां मुका गमावले असतील, काही वाहून गेले असतील, तर त्याही बाबतीत ताबडतोबीनं नोंद घेऊन त्याची नुकसान भरपाईसुद्धा दिली पाहिजे. नंबर 3, घरांची पडझड जर झाली असेल त्याच्याही बाबतीत ताबडतोबीनं पंचनामे झाले पाहिजे आणि गावकऱ्यांनी सुद्धा ते करून घेतले पाहिजे, जेणेकरून अतिवृष्टीमध्ये अशा पद्धतीच्या पडझडीला पैसे मिळतात.
नंबर 4, बऱ्याचदा आपली काळीची जमीन वाहून जाते, नदीचं पाणी, ओढ्याचं पाणी शेतात घुसल्यामुळे आणि संपूर्ण पोत असलेली जी काळीची जमीन आहे ती वाहून जाते, खडक उघडा राहतो किंवा अशा पद्धतीनं माती वाहून गेल्यामुळे नापिकी येते आणि म्हणून त्या बाबतीतलाही पंचनामा व्हायला पाहिजे. म्हणजे पिकांचा पंचनामा, शेतीचा पंचनामा, जनावरांचा पंचनामा आणि घरांचा मोडतोडीचा पंचनामा, पडझडीचा पंचनामा हे व्हायला पाहिजे. त्याचबरोबर मला असं सांगायचं की मालमत्ता जी आहे, दळणवळणाचं साधन, रोड्स पूर्ण एवढ्या मोठ्या पावसामुळे खराब झालेले असतात, खड्डे पडतात, वाहून जातात, पुलं तुटतात, याचे सुद्धा B&Cनी ताबडतोबीनं पंचनामे करण्याच्या सूचना मी आज रात्री B&Cच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्सला दिलेल्या आहेत. उद्या सकाळपासून करायला पाहिजे. त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटी पोल्स याबाबत सुद्धा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्सला सूचना दिलेल्या आहेत की जिथे जिथे पोल्स पडले, लाईट गेलेली, लाईन आता पूर्ण अंधार झालाय गावात, अशा ठिकाणी पोल्स उभे केले पाहिजे आणि ताबडतोबीनं लाईन पुन्हा सुस्थितीत आणलीच पाहिजे. तर हा झाला सगळा एक महत्त्वाचा विषय की ज्याला प्रशासनाने तातडीनं लक्ष द्यावं, शासनाने लक्ष द्यावं. पण मी त्यापेक्षा सुद्धा सांगेल की माझ्या जनता जनार्दनांनी, कार्यकर्ते बांधवांनी लक्ष देऊन, सर्वपक्षीय लोकांनी लक्ष देऊन यामध्ये पूर्णतः मदत कार्य करावं. यात राजकारणाचा कुठलाही भाग असता कामा नये. मी गोदावरीच्या तीरेवरच्या लोकांसाठी एक स्वतंत्र सूचना देऊ इच्छितो की गोदावरी आज 86% भरलेली आहे आणि ज्या गतीनं गोदावरी भरतीये, 35,000 क्युसेक्सचा आवक वरून येतोय. अशी परिस्थिती राहिली तर 2च दिवसात 90% दरम्यान गोदावरी धरण जायकवाडीचं जाईल आणि 90% ज्यावेळी धरण जातं त्यावेळी धरणाचे गेट्स उघडले जातात. आज आपल्या जालना जिल्ह्यातल्या चारीही पाचही धरणांमध्ये जे लोणी सावंगीचं बॅरेज आहे त्याच्यातून 11,000 क्युसेक्सनी पाणी पुढे सोडल्या जात आहे. त्याची चिंता करण्याचं काही कारण नाहीये. पण आता जे मागचे धरण आहेत, पाथरवाला असेल, जोगलादेवी असेल, मंगरुळ असेल, राजा टाकळी असेल, हे सगळे सुद्धा 70-80, 60-70-80% वर गेलेले आहेत आणि म्हणून पुढे संपूर्ण वरून पण पाणी जर सोडलं तर गोदावरीच्या तीरेवरच्या लोकांनी गोदावरीच्या तीरेवर जाऊ नये, जीव धोक्यात घालू नये. आपल्या मोटर, आपली पाईपलाईन, आपल्या जनावरं बांधलेले असतील कडेला वगैरे, कोप्या असतील, सगळे काढून आपलं आपलं सुरक्षित ठिकाणी घेऊन जावं. जीव जोखमीत टाकू नका, अशी सुद्धा माझी नम्रतेची हात जोडून सर्व गोदा तीरेवरच्या लोकांना विनंती असणार आहे.
गोदावरीचं पाणी ज्यावेळी सोडलं जाईल त्यावेळी तर अधिक जास्त 2 दिवसानंतर सतर्कता बाळगली पाहिजे. मी निश्चित प्रकारे कडाच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनाही बोललोय आणि कलेक्टर आणि SP, B&C, electricity सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. आपण सगळ्यांनी जागरूक राहावं, सुरक्षित राहावं, एवढीच माझी आपला लोकप्रतिनिधी नात्याने आपल्याला नम्र विनंती आहे. मला विश्वास आहे की आपण सहकार्य कराल. धन्यवाद.